बंधू भगिनींनो, तुम्ही बघा, यांची भाषणं म्हणजे पन्नास टक्के वेळ मोदींना शिव्या देणं, पन्नास टक्के वेळ मोदी असे, मोदी तसे, मोदी असे. हे इतके मोदीजींच्या पायी परेशान आहेत, त्यांना जली स्थळी काष्टी पाषाणी मोदीजीच दिसतात. मला तर कोणीतरी सांगितलं, म्हणाले रात्री दचकून जागे होतात, घामाघूम होतात आणि तेव्हाही मोदी मोदी करतात, रात्री झोपू शकत नाही आहे, अशी अवस्था यांची झाली आहे. आणि उरलेल्या अर्धा वेळ हे केवळ मनोरंजन करतात. यांची भाषणं म्हणजे निव्वळ मनोरंजन आहे. कशी भाषणं आहेत तुम्ही बघा, आपल्या टीव्हीवर सिरियल येते तर सिरियलच्या आधी सूचना येते. काय सूचना असते? या सिरियलमधले सगळे पात्र काल्पनिक आहे, याची कथा काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी काही संबंध नाही आहे, हे केवळ आम्ही एंटरटेनमेंट म्हणून दाखवतो आहे. असंच काही दिवसांनी यांच्या भाषणाच्या आधी चॅनलवाले लिहिणार आहे, हे भाषण संपूर्ण काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी काही संबंध नाही आहे, तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल तर आपल्या भरोशावर ठेवा, आम्ही जबाबदार नाही आहे, आम्ही केवळ मनोरंजनाकरता यांचं भाषण दाखवतो. अशा प्रकारची यांची भाषणं आहेत. बंधू भगिनींनो, या देशामध्ये काळ्या पैशावर, या देशामध्ये गरिबीवर खऱ्या अर्थानं आघात जर कोणी केला असेल तर तो मोदीजींनी केला. तुम्ही गेल्या पाच वर्षातल्या योजना बघा, जनधन सारखी योजना, चौतीस कोटी लोकांना बँकेचं खातं दिलं. लोक म्हणाले बँकेचं खातं मिळालं नाही, कोणी श्रीमंत होतं का? पण मोदीजींनी बँकेचं खातं दिलं. याचं कारण आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस देशाचे प्रधानमंत्री राजीव गांधी होते, राजीवजी असं म्हणायचे, मी दिल्लीहून एक रुपया पाठवला तर शेवटच्या माणसापर्यंत केवळ पंधरा पैसे पोचतात, पंच्याऐंशी पैसे व्यवस्था, दलाल आणि भ्रष्टाचार खाऊन टाकतो. मोदीजींनी सांगितलं, न खाऊंगा न खाने दूंगा, एक रुपया पाठवील तर पुरा एक रुपया शेवटच्या माणसाच्या खात्यामध्ये पोचवल्याशिवाय राहणार नाही.